या बातमीचे प्रायोजक आहे रिलायन्स ट्रेंड्स. भारतातील सर्वश्रेष्ठ फॅशन डेस्टिनेशन रिलायन्स ट्रेंड्स, उमरेड येथे आपले स्वागत आहे. घेऊन येत आहे दिवाळी स्पेशल ऑफर. 3499ची खरेदी करा आणि मिळवा 249चे आकर्षक भेटवस्तू. 4999ची खरेदी करा आणि मिळवा 449चे आकर्षक भेटवस्तू. 7999ची खरेदी करा आणि मिळवा 999चे आकर्षक भेटवस्तू. शर्ती लागू. भिवापूर तालुक्यातील पेंढरी गावात माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी गोपाळ समाजातील बांधवांसोबत दिवाळी साजरी केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी गरजू कुटुंबांसोबत दिवाळी साजरी करण्याचा संकल्प कायम ठेवत यावेळी पेंढरी गावातील गोपाळ समाजाच्या कुटुंबांना कपडे आणि मिठाईचे वाटप केले आणि त्यांच्यासोबत फटाके फोडून आनंदाने दिवाळी साजरी केली. पहिल्यांदाच त्यांच्या झोपडीत दिवाळी साजरी होत असल्याने सर्वत्र आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण होते. माता भगिनी, मुलांच्या आणि ज्येष्ठांच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि त्यांचा आनंद हा द्विगुणित झाला. या प्रसंगी राजूभाऊ पारवे यांनी समाज बांधवांशी मनमोकळा संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि त्यांचे प्रश्न निकाली काढण्यासाठी तातडीने प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर त्यांनी गोपाळ समाजातील बांधवांसोबत झोपडीत बसून स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला आणि प्रेमाने, आपुलकीने दिवाळी साजरी केली. गोपाळ समाज बांधवांनी आपल्या झोपडीत पहिल्यांदाच अशा प्रकारे दिवाळी साजरी झाल्याबद्दल राजूभाऊ पारवे यांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांच्या उपस्थितीमुळे आणि सहवासामुळे त्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने साजरी झाली. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, भिवापूर.